नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, संगीता डिजिटल सर्विस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, नव्याने आज आपण असंच एक ग्राफिक घेऊन आलेलो आहे आणि हे जे आहे जे ग्राफिक म्हणजेच आपला जो लोगो डिझायनिंग त्याचं जे काही आपला पुढील पार्ट राहिलेला आहे तो आपण पुढील पार्ट आपण पुढे घेऊन येणार आहोत आणि त्या पार्टमध्ये आपल्याला जास्तीत जास्त चांगला लोगो कसा बनवता येईल आणि त्या चांगल्या लोगोच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत कसं जाऊ, त्याच्यामधून आपल्याला कसा फायदा होईल. तर इतर अनेक समस्या आहेत की त्या तुमच्या मनामध्ये घोळत आहे आणि त्या कुठेतरी तुम्हाला सांगायच्या आहे, पण त्या सांगण्यासाठी कोणी भेटत नाही आणि जे काही पुढील पाठ आहे त्याच्यावरती अभ्यास करण्यासाठी पण तुम्हाला कोणी भेटत नाही मित्रांनो. तर तुम्हाला अशा काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की कळू शकता. प्लस जर तुम्हाला online digital marketing course, Instagram Facebook marketing course किंवा graphic designing, reel editing, video editing असे जर नवीन नवीन कोर्स तुम्हाला जॉईनिंग करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पार्ट टाईम काम करण्यासाठी, घर बसल्या बिझनेस मिळवण्यासाठी खूप चांगला व्यवसाय आहे हा आणि त्याच्या माध्यमातून कमीत कमी आपण इतरही कामं करून हे काम करूया आणि कुठेतरी स्वतःला बिझी करूया आणि दोन रुपये आपण जास्त कमवूया. कारण पहा, ज्याचे त्याचे स्वप्न असतात आणि प्रत्येकाला आपलं स्वप्न कुठंतरी पूर्ण करायचं असतं. मग त्याच्यासाठी कुणीही असो, तुम्ही असो किंवा मी असो, माझंही असं काही स्वप्न आहे की मलाही असं वाटतं की माझ्याकडे घर, बंगला, गाडी सगळं काही असावा. तसं तुम्हालाही वाटतं की नाही वाटतं ना? तर असं प्रत्येकाला वाटत असतं. तर मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की थोडी कुठेतरी मेहनत केली पाहिजे आणि त्या मेहनतीमधून आपल्याला कुठेतरी चांगला फायदा करून घेतला पाहिजे. बघा, मिनिट मिनिट सेकंद सेकंद वेळ आपल्या आयुष्यातला कमी होत चाललेला आहे आणि तो वेळ आपल्याला पुढे वाढून मिळणार आहे का? नाही ना. आपल्याला बोलवणं आलं की आपल्याला जायचंय, मग आपल्यासाठी कोणी थांबणार नाही किंवा आपणही कोणासाठी थांबणार नाही. मग चिठ्ठी आपली उद्याचीही असू द्या, तर त्याच्यासाठी आपल्याला जाणं हे गरजेचंच आहे. कारण इकडे काय आपण इकडे थोड्या दिवसाचे मेहमान आहोत आणि ही जी सृष्टी आहे हीही आपल्याला फ्रीमध्ये जी काही न निसर्गाने देवाने आपल्याला दान केलेली आहे. खरं तर आपण आज ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी राहूनच देवा देवाला thank you म्हणूया, कारण त्याच्यामुळेच आपण हे जग पाहत आहोत, ही दुनिया पाहत आहोत आणि एक चांगला माणूस म्हणून आपण जगत आहोत. मग त्याच्यासाठी आपल्याला अजून कुठेतरी काहीतरी थोडंसं करायचं आहे. खरं म्हटलं तर पैसा हा जीवनामध्ये खूप काही महत्त्वाचा आहे.
असं नाही की फक्त पैसाच महत्त्वाचा आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त अजूनही काही गोष्टी आहेत की त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे कुठेतरी व्यस्त राहता येईल, बिझी राहता येईल, दोन रुपये कमवता येईल आणि त्याच्यामधून आपलं नावही होईल. मग पैसा कमवण्यासाठी आपल्याला काय करायचं की असाच वेळ वायाला नाही घालवायचा किंवा आपण दहा पंधरा हजाराचा जॉब करतो तर तो जॉब काय करायचा आहे, तो दुसऱ्यांच्या कंपनीचा ब्रँड आहे आणि तो आपण करून त्यांचा फायदा करून घेतो. मग आपला काय, आपण आपला फायदा काय करतो, तर आपला कुठलाही आपण फायदा करत नाही. आपण फक्त आणि फक्त त्यांच्या पाठीमागे वेळ वायाला घालतो, त्यांच्या कंपनीमध्ये काम करतो आणि वरतून चार शब्द त्यांचे ऐकून घेतो. तर नाही रे बाबा, आपल्याला नाही जमणार. असा तुम्ही विचार करा की मला आजपासून कोणाची बोलणी खाणं आवडणार नाही आणि ती मी खाणारही नाही बरं का, अजिबात नाही. कारण का की मी कुठेतरी माझ्या मनाचा मालक आहोत, त्याच्यामुळे आम्ही काहीतरी करूया, काहीतरी करून दाखवूया आणि कुठेतरी स्वतःला सावरत पुढे घेऊन जाऊया. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण सोशल मीडियावरती आलं पाहिजे, आपण जे काही इंस्टाग्राम, फेसबुक मार्केटिंग हे शिकलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी आपला जो काही स्वतःचा ब्रँड आहे तो केला पाहिजे. मग स्वतःचा ब्रँड असाच होतो का? नाही ना, त्याच्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते. मग आता मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया आमच्या पुढील व्हिडिओला, ठीक आहे. तर आता आपण काय करायचं आहे की सगळ्यात प्रथम आपण सगळ्या जे काही ग्राफिक म्हणा किंवा मग जी काही इतरही काही डिझायनिंग असतील त्या सगळ्या डिझायनिंग आपण कॅनवावरती शिकलेलो आहोत आणि आजची डिझायनिंग आपण कॅनवावरती शिकणार आहोत. तर मग आता काय करायचं, आपल्या मोबाईलमध्ये सगळ्यात प्रथम आपण कॅनवा ओपन करायचा.
वरती आलेलो आहोत. तर आता मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्याच्या नंतर सगळ्यात प्रथम तुम्हाला माहीत आहे की आपल्याला काय करायचं आहे. तर आपण काय करायचं, जो आपला स्क्रीनवरती जो म कॅनवा ॲप आहे ना, तर कॅनवा ॲप आपण ओपन करायचा आहे. तर कॅनवा ॲप आपण ओपन केल्याच्या नंतर आपल्याला जी आपल्याला लोगोची साईज पाहिजे किंवा आपल्याला लोगो कसा पाहिजे, जर आपण फूड रिलेटेड जर आपल्याला लोगो बनवायचा म्हटलं तर कसा बनवायचा आणि रिअल इस्टेटचा बनवायचा म्हटलं तर कसा बनवायचा, तर आपण इकडे सर्च करूया. तर आता आपण फूड रिलेटेड जर आपण लोगो बनवला ना, तर मग आपण त्याच्यासाठी आपण सर्च करूया फूड लोगो, ठीक आहे. तर फूड लोगो आपण सर्च केल्याच्या नंतर अशा प्रकारे जे आपल्यासमोर लोगो ओपन होतील, स्क्रीन ओपन होईल, मग त्याच्यानुसार आपल्याला ते लोगो बनवायचे आहे. हे बघा, फूडचे किती सगळे लोगो आहेत. प्रोवाले घ्यायचे नाहीये, जे अनप्रोवाले आहेत ते घ्यायचे आहेत. मी तुम्हाला त्या दिवशीही ह्या व्हिडिओ सांगितलेला आहे की कलर वगैरे कसं भरायचं आहे, त्याच्यानंतर आपण कसं चॉईस करायचं आहे, आपल्याला कसा नेमका लोगो हवा आहे आणि त्याच्यावरती आपलं नाव काय पाहिजे आणि त्या त्याच्यानंतर लोकांनी आपल्याला लोकांना तो पटला पाहिजे का, आपल्याला तर तो असंही पटतो.
पण तो दुसऱ्यांनाही पटला पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण सगळ्यात प्रथम काय करूया की हा हा लोगो आपण निवडूया. तर हा लोगो निवडल्याच्या नंतर त्या लोगोवरती आपण क्लिक केलेला आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ती ओपन होते. तर ओपन झाल्याच्या नंतर जे आपलं नाव काय आहे, बरं आता हे जे आहे ते त्यांचं नाव आहे, तर मग आता काय करायचं आहे आपल्याला, हे नाव डिलीट करायचं आहे. हे तुम्हाला माहीतच झालेलं आहे ऑलरेडी की आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं, आपण टॅक्समध्ये जायचं. आता टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर ॲड अ हेडिंग, तर ॲड अ हेडिंगवरती क्लिक करून आपण काय करूया, आता माझं कसं संगीता डिजिटल, ठीक आहे, तर मी आता तुमच्या माहितीसाठी सांगते संगीता फूड असं जर मी नाव टाकलं तर माझं नाव होणार संगीता फूड. ठीक आहे, तर आता हे झालं माझ्या कंपनीचं नाव. आता तुमच्या कंपनीचं नाव काय आहे ते तुम्ही टाकू शकता. प्लस आता जे काही आपलं राहिलं काम ते कलरचं, तर आता हे जे संगीता फूडवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला कलरवरती यायचं आहे. मग याच्यात कलर आहे ना, चॉकलेटीवरती व्हाईट कलर खूप उठून दिसतो, तर मग तुम्ही चॉकलेटी कलर टाकू शकता. प्लस तुम्हाला अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हटलं तर तुम्हाला जर हे नाव आता स्मॉल बिग आणि स्मॉल दोन नावामध्ये मिक्स आहे, ओके, तर ते नाव तुम्ही ओनली कॅपिटल करू शकता, जे फर्स्ट लिपी आहे त्याच्यामधलं तुम्ही करू शकता. असं मी आता जस्ट तुम्हाला एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला हे माझं नाव मी टाकलेलं आहे. पण ज्या वेळेस तुम्ही ज्या तुमचा लोगो बनवणार ना, तर जास्तीत जास्त आपण फर्स्ट लिपीतलीच आपण लिपी यूज केली पाहिजे, जेणेकरून छान वाटते. ओके, तर आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आता ही जी साईडची लाईन आहे ना, तर याच्यामध्ये कलर अजून काय आपल्याला चांगला वाटत आहे का, म्हणजे आता ह्यो जो आपण रेडीमेड घेतलेला लोगो आहे, राईट, तर त्याच्यामध्ये त्याच लोकांचा कलर आहे, तर तो लोकांचा कलर आपल्याला नाही पटलेला, तर मग आपण आपला कलर भरायचा इकडे. अजून आपल्याला कसा कलर छान वाटेल किंवा आपल्याला कसा उठून दिसेल कलर, ब्लॅक कसा वाटेल, रेड कसा वाटेल, मिक्स कलर कसा वाटेल, तर मग असे कलर आपण चेंज करायचे आणि चेंज करत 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 आपण आपल्या जागेवरती बरोबर यायचं, जेणेकरून आपल्याला चांगलं ग्राफिक वाटेल. ठीक आहे, तर आता मी मी माझ्या पसंतीने ब्ल्यू कलर ठेवला, तर तुम्हाला कोणता कलर ठेवायचा आहे तर तुम्ही तुमचा कलर ठेवू शकता. आता परत याच्यावरती क्लिक केला तर ह्या बॅकग्राऊंडमध्ये आपण अजून काही वेगळा कलर करू शकतो का, तर ह्यो आपल्याला बघायचा आहे की आपल्याला पिंक कसा वाटेल, हा कसा वाटेल, रेड कसा वाटेल, हा कसा वाटेल. तर हे तुम्ही कंटिन्यू चेंज करत राहा. मला तर हा चॉकलेटी कलर आवडलेला आहे, तर मी हा चॉकलेटी कलर इकडे ठेवलेला आहे.
आत्ता वेळ राहिलेली आहे की बॅकग्राऊंड कलरची. तर बॅकग्राऊंड कलर बी आपण कशा प्रकारे चेंज करायचा, ब्ल्यू कसा वाटेल, आता व्हाईट कसा वाटेल, व्हाईट छान वाटत आहे बरं का. आणि त्याच्यावरती जे नाव पण आपण वरती पण टाकू शकतो की आपलं काही व्हेज आहे, नॉन व्हेज आहे, जे काही व्हेजचं सिम्बॉल असेल तर व्हेजचं सिम्बॉल कसा घ्यायचा, तर एलिमेंट्समध्ये जायचं, हा सर्कल घेतल्याच्या नंतर याला काय करायचं आहे आपल्याला की ग्रीनमध्ये कन्वर्ट करायचं आहे, कारण तुम्ही जर नॉनव्हेज व्हेजिटेबल ओनली करत असाल तर आपण अशा पद्धतीने ग्रीन सर्कल तिकडे करू शकतो. तर याच्यावरती क्लिक करून आपल्याला कलर चेंज करायचा आहे, ओनली ग्रीन टाकायचा आहे. तर बघा हा ग्रीन सिम्बॉल इकडे दिसत आहे. परत तुम्ही इकडे नाव पण टाकू शकता, अजून तुम्ही तुमच्या बिझनेसचं अजून काय तुम्हाला टाकायचं तर ते टाकू शकता, किंवा मग जे काही हे ओनली इकडे टाकू शकता की ओनली व्हेजिटेबल, खाली ओनली ओनली व्हेजी व्हेजिटेबल, ठीक आहे. तर तुम्ही ओनली व्हेजिटेबल किंवा ओनली नॉन व्हेज असं पण टाकू शकता. तर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की कलर वगैरे अजून काही वेगळं, तर अशा पद्धतीने तुम्ही चेंज करू शकता. तर ही खूप सोपं आहे, बनवणं खूप सोपं आहे. तर आपण सगळ्यात प्रथम काय करायचं की लोगो डिझायनिंग असं कॅनवाला सर्च करायचं. ते सर्च केल्याच्या नंतर आपण आपला लोगो निवडायचा, कोणता लोगो की तुम्हाला तुमचा कोणता बिझनेस आहे तो, आणि त्याच्यावरती आपण कलर भरायचे ते निवडल्यानंतर, म्हणजे तो लोगो आहे दुसऱ्यांचा, तर आपल्याला काय करायचं आहे की तो आपल्यामध्ये कन्वर्ट करायचा. मग त्यांचे कलर, त्यांचं नाव, आपल्याला काय करायचं आहे, आपण आपल्या पद्धतीने आपले कलर, आपलं नाव असं टाकून आपण त्याला डाउनलोड करायचे. तर हा झाला कुकिंगचा. मी काल रिअल इस्टेटचाही शिकवलेला आहे. तर तुम्हाला अजूनही मी दोन तीन दिवस कंटिन्यू लोगो शिकवणार आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला रील एडिटिंग कशी करायची तेही शिकवणार आहे. अजून आपल्याला ग्राफिक डिझायनिंगमध्ये भरपूर पार्ट आपला शिल्लक आहे शिकवण्याचा. तर तुम्ही अशाच पद्धतीने नवीन नवीन लोगो बनवून मला नक्की कळवा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता ह्यो डाउनलोड कसा करायचा, तर जो वरती जाणारा बाण आहे त्या बाणावरती क्लिक करून आपण अशा पद्धतीने ह्याला डाउनलोड करून आपल्या स्क्रीन व्हॉट्सअपवरती म्हणा, इंस्टाग्रामवरती म्हणा, फेसबुकवरती म्हणा, तुम्हाला जिकडे हा लोगो टाकायचा आहे तिकडे आपण त्याला टाकू शकतो. बघा हे सगळे ऑप्शन आलेले आहे. तर याच्यामध्ये कुठे तुम्हाला पाठवायचं आहे, आपल्या फोटोजमध्ये ठेवायचं आहे, गुगलला टाकायचं आहे, सेव्ह करायचं आहे, एक्स वाय झेड सगळ्या प्रकारचे आपल्याला इकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो बघा तुम्हाला लोगो कसा वाटला ते मला कळवा.
मित्रांनो, आजचा लोगो तुम्हाला कसा वाटला आणि त्याच्यामध्ये जर अजून काही त्रुटी तुम्हाला येत असतील, अजून काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला नक्की कळवू शकता आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या समस्यांचं नक्कीच निवारण केलं जाईल. तुम्हाला त्या समस्या सांगितल्या जातील आणि जर तुमच्या अशा काही अडचणी असतील तुम्ही कमेंटद्वारे किंवा मग माझा जे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही माझ्यासोबत संपर्क करू शकता. आणि असेच लोगो बनवण्यासाठी तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस करत राहा आणि ती प्रॅक्टिस तुम्हाला कुठेतरी फायदा करून देईल. ह्याच पद्धतीने करा, वेळोवेळी व्हिडिओ पहा. बघा, आपल्या चॅनलवरती कंटिन्यू पंधरा ते तीन आठवडे झालेले आहेत की कंटिन्यू मी ग्राफिक डिझायनिंग टाकत आहे, नवीन नवीन पोस्टर, आणि खूप साध्या सिंपल पद्धतीने मी हे ग्राफिक बनवून टाकलेलं आहे. जास्त म्हणजे हायफाय म्हणा किंवा मग असं काही त्याच्यामध्ये आतमध्ये लय एवढे सगळे डिझायनिंग करा, हे करा, ते करा, नाही नाही, खूप सोपं आहे. आपण रेडीमेड ग्राफिक घेऊनही त्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. तर तुम्ही नक्की प्रॅक्टिस करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जे बेल आयकॉनचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करा, कारण जे मी व्हिडिओ टाकणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार मित्रांनो, आणि जे डिजिटल रिलेटेड व्हिडिओ आहेत त्याची माहिती तुम्हाला मिळणार. तर मित्रांनो, चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.